वेळेवर पगार सुद्धा देत नाही, तर 1-1.5 वर्ष झालं तरी पगार नाही आमची.
उपासमारीची.
तर आम्हाला कुठं
खात्यामध्ये
उपासमारीची.
काय खावा, कसं राहावं, कसं शिक्षण शिकवावं, त्याचं पुढचे काय धोरणच कळणार ना त्या सरकारला. तिथं गेलात काल तर आम्हाला काय देईना, हाकालून दिले म्हणून दिलं, तोंडात मारते म्हणून असं करते ते. तिथं विचारायला गेलं तर मग इकडं आलात आम्ही, आता काय करा.
किती वर्षापासून कामाला तिथं?
35 वर्ष व्हायले.
30 ते 35.
हो.
त्यांना आम्ही जे भेटलो आहोत, आता हे जे कृषी खातं आहे महाराष्ट्र शासनाचं, त्या कृषी खात्यामध्ये दीड दीड वर्षापासून पगारी नाहीत. ही परिस्थिती आपल्या परभणीतलीच आहे असं नाही, तर मराठवाडाभर हेच परिस्थिती आहे. सरकार पैसेच्या लोकांना देत नाही. बरं, यांचा आहे काय, रोज 180 रुपये रोज आहे यांचा, तरीसुद्धा पेमेंट काय वेळेवर मिळत नाही. सातत्यानं लोक मागणी करतात, अधिकारी सांगतात की आम्ही वरी काय केलं आहे, पैशाची मागणी केलेली आहे, अनुदान आलं रे आलं की तुम्हाला पैसे देतो. सततपणानं हे सातका पाठपुरावा करूनसुद्धा काही लोकांना भेटत नाही. म्हणून आज आम्ही कलेक्टर साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे. आता याच्यातून झालं काय तर बरं झालं, नाही तर पुन्हा बेमुदत धरणं, उपोषण असल्या भानगडी कराव्या लागतील. सरकार एका बाजूला म्हणतं गरीब माणसाला आम्ही पैसा कमी पडू देत नाही, पण प्रत्यक्ष व्यवहारामध्ये जे आहे ते गरीब माणसालाच पैसा नाही आणि बाकी इतरत्र सगळं सरकार म्हणून जे आहे, सरकारातले मंत्रीसुद्धा सगळे सगळे लोक सरकार वरवायचं, सरकारला लुटायचं याच रीतीनं सगळं. आणि जे गरीब माणसं आहेत, सरकारी खात्यामध्ये काम करणारी माणसं आहेत, त्या लोकांना पगार देत नाही. ही निषेधार्ह गोष्ट शासनाची आहे. तेव्हा ताबडतोबीनं पगार या लोकांचा झाला पाहिजे अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी कलेक्टरच्या साहेब म्हणजे आम्ही केलेली आहे. झालं तर ठीक आहे, नाही झालं तर धरणं मोर्चा पुन्हा आमचा आंदोलन सुरूच राहणार आहे.